नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचा केळी पाक. ही केळी पाक खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पारंपरिक केळी पाक बनवण्यासाठी मी इथं 3 केळी घेतलेली आहेत, अशा पिकलेल्या घेतलेल्या आहेत. आपल्याला पिकलेलीच केळी वापरायची आहे, जास्त कच्ची वापरायची नाही. त्यासाठी घेतलेले पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस, थोडंसं केशर मी गरम पाण्यात भिजत घातलेलं होतं, पाव वाटी वेलची पूड, 1 चमचा साजूक तूप आणि काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, काजू, बदाम आणि पिस्ता. मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला घालायची साखर, यामध्ये घालायचं आपल्याला साजूक तूप, त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी पाणी. आता आपल्याला याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित याला साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. 2च मिनिटात आपली साखर विरघळलेली आहे. तर आता आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे याचा. आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट हे पाक शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट लागतात हे पाक, एक तारी पाक बनायला. आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला ओलं नारळ. ओल्या नारळामुळे आपल्या केळी पाकला खूप छान चव येते. आता आपल्याला 1 ते 2 मिनिट हे ओल्या नारळाचं चव शिजवून घ्यायचं आहे या पाकामध्ये. आता यामध्ये घालायचं आपल्याला जे आपण केसर भिजत घातलेलं होतं पाण्यामध्ये ते घालायचं आपल्याला, म्हणजे कलर खूप छान येतो. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे केशर घातल्यानंतर. केशर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तर चालन. आता यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला ही केळी सोलून बारीक कट करून घ्यायची आहे.
ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तुम्ही हवी तर उभी कापू शकता किंवा असे पातळ कापसुद्धा करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे केळी कट करून घ्यायचे आहे. तिन्ही केळी आपल्याला अशा प्रकारेच कट करून घ्यायचे आहेत. तिन्ही केळी मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपल्याला पाकामध्ये केळी घालून घ्यायचे आहे. मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे कापून घेतलेली केळी घालायची आहे. आता व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे खालच्या पाकामध्ये केळी. पारंपरिक रेसिपी आहे, खूप जुनी रेसिपी आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतो हे केळी पाक. तुम्ही पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला काही गोड खायची इच्छा झाली तर अशा प्रकारे तुम्ही केळी पाक बनवून खाऊ शकता किंवा नैवेद्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही याला मॅश करून सुद्धा घेऊ शकता, नाही तुम्ही असं सुद्धा हलवून याला 1 ते 2 मिनिट याला शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ड्रायफ्रूट्स. थोडेसे आपल्याला गार्निशिंगसाठी ठेवायचे आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एखादा मिनिट हे केळी पाक शिजवून घ्यायचं आहे. केळी घातल्यानंतर मी 2 मिनिट हे केळी पाक शिजवून घेतलेला आहे. असा मस्त आपला केळी पाक तयार झालेला आहे. खायलासुद्धा अप्रतिम लागतो आणि करायलासुद्धा फार सोपा आहे. आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. आता लगेचच आपण याबरोबर खाण्यासाठी पुरीसुद्धा बनवणार आहोत. पीठसुद्धा मी अगोदरच मळून घेतलेलं आहे. तर लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या करायच्या आहेत. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे लिंबा एवढे आपल्याला गोळे करून लगेचच आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. तर लगेचच आपण पुरी लाटायला घेऊया. याला थोडंसं मी कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला लगेचच पुरी लाटायची आहे.
सगळीकडून सारखे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा प्रकारे पुरी लाटून घेतलेली आहे. आता बाकीसुद्धा आपल्याला अशाच लाटून तळायच्या आहेत. सुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर लगेच आपण पुऱ्या तळायला घेऊया. व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. अशी मस्त टम्म फुगलेली आहे पुरी. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे पुरी. मस्त गोल्डन कलर झालेला आहे. आता लगेचच आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त पुरी झालेली आहे. तर दुसरीसुद्धा लगेचच आपण तळायला घेऊया. दुसरीसुद्धा पुरी आपली टम्म फुगलेली आहे. मस्त कलर आलेला आहे दुसऱ्यासुद्धा पुरीला. तर बाकी राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. गरमागरम पुरी आणि केळीचा पाक आपला तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि करायलासुद्धा अगदी सोपं आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.